ह्या अंगणवाडी कर्मचारी महिला होत्या त्यांच्या काही मागण्या आहेत, त्याच्या संदर्भामध्ये मला अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ज्या काही थोड्या बहुत बसल्यात त्यांना सांगायचं की बहिणींनो, आम्हीच तुम्ही तुमचे भाऊ आहोत. मागच्या काळामध्ये तर तुम्हाला वाढ दिली नाही, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर 1,500ची वाढ मिळाली, त्याच्यानंतर कालची भाऊबीज पण मिळाली, त्याच्यानंतरच्या काळामध्ये आता तुम्हाला पेन्शन देण्याच्या बद्दलचा प्रस्ताव आमच्या समोर आहे. तुम्हाला पेन्शन देण्याच्या बद्दलचा प्रस्ताव, तुमचे आणखीन काही प्रश्न मागाशी अतुलने पण सांगितलं. माझी सगळ्या अंगणवाडी भगिनींना, माझ्या बहिणींना, माझ्या मुलींना मला विनंती करायची की त्या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक आहे. आपलं सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. तुम्ही वेगळी भावना तुम्ही असाल किंवा माझ्या अशा गटप्रवर्तक कर्मचारी त्यांनी पण मला निवेदन दिलंय की बाबा संपा दरम्यान मान्य केलेल्या मागण्या शासन निर्णय न केल्यामुळं त्याच्यातनं आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागतो. त्याही संदर्भामध्ये मुख्यमंत्री आम्ही देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण बसून मार्ग काढू. राज्यात आरोग्य उपकेंद्रातील अंशकालीन स्त्री परिचर मानधन ह्याच्याही संदर्भात त्यांची पण काही मागणी आहे आणि अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्या पण काही मागण्या आहेत. मित्र, मला बहिणींना त्या सगळ्या सांगायचं त्या सगळ्यांना की सरकार चालवत असताना आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊनच जावं लागतं, एकतर्फी सरकार चालवता येत नाही. साधारण देश पातळीवर वेगवेगळी राज्य आहेत, त्या राज्यामध्ये माझ्या ह्या भगिनींना बाबा ह्या राज्यात किती आहेत, त्या राज्यात किती, कारण काही रक्कम तुमची केंद्रातनं येते, बाकीची रक्कम आम्ही राज्य सरकार त्या ठिकाणी देतो. आणि तुम्ही लहान मुलांना मुलींना चांगल्या प्रकारचं शिक्षण देत असताना गरोदर स्त्रियांना त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मदत करत असताना त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला असं अस्वस्थ वाटणार नाही, अशाच पद्धतीनं आम्हाला सगळ्यांना काम त्या ठिकाणी करायचं आहे. तुम्ही आमच्यावर थोडा विश्वास ठेवा, तुम्ही एकदम टोकाची भूमिका घेऊ नका. हे राज्य आपल्या सर्वांचं आहे, हे काही एकट्या दुकट्याचं कुणाचं राज्य नाहीये. ही पण माझी ह्या सर्व संघटनांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. काही काही जण जाणीवपूर्वक लोकांना वेगळं सांगून लोकांचं दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, तुम्ही मी पुणे जिल्ह्यातले आहोत, तुम्ही जुन्नरचे असले तरी मी बारामतीचा आहे. तुमचं माझं जे काही बरं वाईट होणार आहे ते जिल्ह्यात होणार आहे, त्याच्यामुळे एकमेकाला आपल्याला फसवून चालणार नाही. आज मी काहीतरी बोलून पिंपळवंडीची सभा घेऊन गेलो म्हणजे मला पुढे यायचंच नाही असं नाही.
मलाही तुमच्याकडे यायचंय, तुम्हालाही माझ्याकडे यायचंय. मागाशी पांडुरंगनी पण बोलत असताना जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने मी वेगवेगळ्या घटकाला निधी देण्याचा प्रयत्न करतोय. आणखीन ज्या काही महत्वाचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये निधी देण्याचं काम करतोय. आता अनेकदा मी नारायणगाववरून जुन्नरला जात असताना तिथं मध्ये बघा एक रस्ता थोडासा शेतकऱ्यांनी अडवलेला आहे, ते होऊनच देत नाही. त्यांचा मोबदला देण्याकरता 25 कोटी रुपये मंजूर केले. केवढासा भाग आहे, 25 करोड रुपये. पण केले दिले पाहिजे, पण ते कायमचं दुखणं तरी दूर होईल ना, लोकांना सुरक्षित तरी जाता येईल ना, तेही समाधानी झाले पाहिजे ज्यांची जमीन आपण घेतोय. अशा पद्धतीचे आपण प्रश्न सोडवतोय. मला तमाम जुन्नरकरांना सांगायचंय, तुम्ही अजिबात काळजी करू नका. कुणाचाही आपल्याला अपमर्द वगैरे करायचा नाहीये, अपमान करायचा नाहीये. आपल्याला आपल्या राज्याचं भलं करायचंय, आपल्या जुन्नरचं भलं करायचंय, आपल्या राज्यातले जुन्नरचे प्रश्न सोडवायचे, जिल्ह्यातले प्रश्न सोडवायचे आणि त्याच्याकरता आपल्याला केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या सारखा एक जगामध्ये अतिशय मोदी साहेबांना इतकं मोठ्या प्रमाणावर आज जगात मान्यता मिळालेली, लोकप्रिय नेता अशा पद्धतीनं त्यांची ओळख झालेली आहे आणि त्या प्रकारे ते आज काम करतायत. घर बांधणीचा कार्यक्रम असेल, कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असेल, छोट्या छोट्या लोकांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता बिनव्याजी कर्ज देण्याचा कार्यक्रम असेल किंवा काही ठिकाणचं व्याज आम्ही भरतोय. आमचे पण वेगवेगळी मंडळ आहेत, त्याच्यातनं पण सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, ह्या सगळ्यातनं आम्ही छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचं पण 350 कोटी रुपयाचं अतिशय चांगल्या प्रकारचं वडूला आणि तिथल्या भागामध्ये हे करतोय, स्मारक करतोय. आपण भिडेवाडा तिथं स्मारक करतोय, जिथं सावित्रीबाई फुलेंनी पहिल्यांदा मुलींची शिकवण्याची शाळा काढली. भिडेवाडा तिकडचा आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं स्मारक आपण एकत्र करतोय. बाबासाहेब आंबेडकरांचं जगविख्यात स्मारक करण्याचं काम आपलं इंदू मिलला चाललेलं आहे, त्याला कुठल्याही परिस्थितीत निधी कमी न पडून देता तेही स्मारक करतोय. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पण स्मारक चौंडीला, त्याच्यामध्ये पण आपण निधी देतोय. कुठल्याही घटकाला असं वाटता कामा नये की हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. अशा पद्धतीचं काम आमच्या सगळ्यांचं चाललेलं आहे. आज वेळ बराच झालेला आहे, परंतु पुन्हा एकदा कधी येऊन मी अजून व्यवस्थितपणे ते सांगण्याचा प्रयत्न करीन. परंतु तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी कदापि तुमच्या माझ्या जीवात जीवा असेपर्यंत मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही, हा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.